अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, ज्या घरात मांसाहार करून दत्तभक्ती केली जाते तिथे नक्की काय होतं तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दत्तभक्तीचा मूळ उद्देश हा आत्मिक शुद्धी आणि भगवंताशी एकरूपता साधणे असा होतो. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांसारख्या दत्त अवतारांनी आणि विशेषतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना अत्यंत सोप्या, प्रेमळ आणि थेट मार्गाने भक्ती करण्याची शिकवण दिली आहे. तर दत्त म्हणजे काय? तर दत्त म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, तर ते परब्रह्माचे स्वरूप आहेत. त्यांच्या भक्तीचा गाभा कोणत्याही बाह्य नियमांपेक्षा किंवा आहारापेक्षा अधिक मनाच्या शुद्धतेवर, श्रद्धेवर आणि आचरणावर जास्तीत जास्त आधारित आहे. दत्तगुरूंचे स्वरूप हे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नामस्मरणातूनच स्पष्ट होते. ते कोणत्याही बंधनात अडकलेले नाहीत. ते या विश्वाचे पालक आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या भक्तीचा विचार करताना आपण नियम आणि तत्वज्ञान या दोन गोष्टी थोड्या वेगळ्या करून पाहूया. पण त्याआधी भक्तांनो, नेहमीप्रमाणे मी माझ्या या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं जे काही मनोरथ आहे, तुमचे इच्छित मनोरथ आहे ते पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त हो. तर बघा, ज्या घरात मांसाहार केला जातो आणि त्याचवेळी दत्तभक्ती जर तुम्ही केली जात असेल तुमच्याकडून, तर तिथे नेमके काय होणार आहे त्याबद्दलची आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या स्तरावर हे वेगवेगळे मतप्रवाह आता चालू आहेत. कोणी असं होतं म्हणतो, कोणी तसं होतं म्हणतो. तर त्याचं मेन कारण काय आहे, जेव्हा आपण मांसाहार करतो आणि दत्तभक्ती आपल्याकडून घडते तेव्हा नक्की काय होतं ते आता आपण बघूया. तर बघा, काही लोक ही धर्मग्रंथातील नियमावर अधिक भर देत असतात, तर काही लोक ही स्वामींच्या उपदेशातील सरळ प्रामाणिक भक्तीला प्राधान्य देत असतात. अशी दोन प्रकारची माणसं आपल्या समाजात असतात. तसेच काही लोक अशी असतात त्या स्वतःच्या गरजेप्रमाणे नियम नेहमी बदलत असतात. तर भारतीय आध्यात्मिक परंपरेत आहार शुद्ध असल्यास मन शुद्ध होते हे तत्व मानले जाते. तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रत्येकांना एक कंपन शक्ती असते, एक ऊर्जा असते. तर दत्तभक्ती ही सात्विक भक्ती मानली जाते. सात्विकतेचा अर्थ काय, तर शांत, शुद्ध आणि सकारात्मक असा आहे. तर मांसाहार हा तामसी किंवा राजसी आहार असा मानला जातो.
तर बघा, मांस हे मृत प्राण्यांचे शरीर असते. तर आपल्या शास्त्रानुसार या आहारात हिंसा आणि वेदना यांची दोन्हींची ऊर्जा समाविष्ट असते. जेव्हा आपण मांसाहार केला, समजा मांसाहार केला जातो आपल्याकडून, तेव्हा त्याचा थेट परिणाम हा शारीरिक आणि मानसिक स्तरावर होत असतो, ज्यामुळे मनात चंचलता, षडविकार आणि आळस जास्त वाढू शकतो. आपले विचार यामुळे नकारात्मक होतात. तर दत्तभक्तीसाठी आवश्यक असलेली जी एकाग्रता, शांती आणि मनाची कोमलता या साधण्यात मांसाहार हा अडथळा ठरतो. तर मांसाहारी आहार घेतल्यानंतर केलेली दत्तभक्ती जरी निष्ठेने जरी केली तरी आवश्यक त्या स्तरावर आपला त्याचा परिणाम देत नाही. तर बघा, जर मांसाहार केला, त्या मांसाहार केल्यानंतर लगेच आपण जर दत्तसेवा, पारायण किंवा नामस्मरण जर केले तर त्या सेवेची जी सखोलता, त्याचा परिणाम आणि त्याचा आध्यात्मिक अनुभव कमी होण्याची शक्यता असते. कारण मन अजूनही मांसाहाराच्या त्या तामसी प्रभावाखाली असते. तामसी आहाराची ऊर्जा, त्याची कंपनी हे शरीरात आपल्या असल्यामुळे भक्ताला जी शांती आणि प्रसन्नता अनुभवायची असते ती पूर्णपणे त्याला मिळत नाही. तर महाराजांची कृपा होत नाही असे नाही, परंतु भक्तीचा परिणाम साधकाला लवकर जाणवत नाही. आपल्या दत्तगुरूंची मूर्ती किंवा प्रतिमा घरात असल्यावर त्या घराला एक देवघर किंवा मंदिर स्वरूप प्राप्त होते. प्रत्येक मंदिराचे किंवा देवघराचे शुद्धतेचे काही नियम असतात. आणि ज्या घरात मांसाहार बनवला आणि खाल्ला जात असेल तर त्या घरामध्ये एक तामसी कंपन, म्हणजेच आपण त्याला निगेटिव्ह व्हायब्रेशन असं म्हणू शकतो, ते तयार होते, जे दत्तगुरूंच्या सात्विक ऊर्जेशी जुळत नाही. आता बघा, इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की दत्तगुरू हे दयाधन आहेत. घरात मांसाहार होत असला तरी ते भक्ताला सोडून जात नाहीत किंवा त्याला शिक्षाही करत नाहीत. उलट ते भक्ताच्या श्रद्धेची परीक्षा घेतात आणि त्याला हळूहळू योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतात. भक्ताला हे समजून घ्यावे लागते की जर त्याला दत्तकृपा पूर्णपणे अनुभवायची असेल तर त्याने स्वतः शुद्धता अंगीकारणे महत्त्वाचे आहे. जर एखादा भक्त अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे दत्तसेवा करत असेल, पण त्याला परिस्थितीमुळे, म्हणजेच उदाहरणार्थ घरातील इतर लोक मांसाहारी करतात म्हणून मांसाहार पूर्णपणे सोडता येत नसेल, तर दत्तगुरू त्याला कधीच दूर लोटत नाहीत. दत्तगुरू तुमच्या मनातले प्रेम आणि समर्पण हे बघत असतात. आध्यात्मिक मार्गावर एका दिवसात बदल हा होत नसतो. तर दत्तगुरूंच्या कृपेने भक्तांचे मन हे हळूहळू शुद्ध होत जाते. त्याला आपोआप मांसाहार खाण्याची जी इच्छा आहे ती कमी व्हायला लागते आणि हा बदल बाहेरून लादलेला नसावा, तो अंतर्मनातून आलेला असावा लागतो.
ज्या घरात भक्ती आणि मांसाहार हा एकत्र चालतो तिथे दत्तगुरू त्या भक्ताला संयम आणि योग्य वेळी बदल घडवण्यासाठी आशीर्वाद देतात. दत्तभक्तीमध्ये दया, करुणा, क्षमा आणि प्राणीमात्रावरील प्रेम या गुणांना सर्वोच्च स्थान आहे. दत्तगुरू हे स्वतः महादेव असल्याने त्यांना पशुपतीनाथ असे म्हटले जाते. म्हणजेच ते सर्व प्राणीमात्रांचे, समस्त जीवांचे नाथ आहेत. तेच सर्व जीवांचे मायबाप आहेत, तेच सर्व जीवांचे माता-पिता आहेत. मग आपण त्यांचंच लेकरू असून त्यांच्याच लेकराला मारून खातो हे कितपत योग्य आहे? आता याचा तुम्हीच विचार करा. दत्तभक्ती आणि मांसाहार याबद्दल तर्कशुद्ध आणि भक्तांना पटेल असा दृष्टिकोन असा आहे की दत्तगुरूंची कृपा तुमच्या आहारावर नाही तर तुमच्या आचरणावर आणि तुमच्या श्रद्धेवर अवलंबून असते. दत्त संप्रदायातील अनेक असे कडक नियमानुसार मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. खास करून दत्त महाराजांचा वार असलेल्या गुरुवारी आणि इतर पवित्र दिवसांमध्ये मांसाहार टाळणे हे अत्यंत आवश्यक आहे आणि हा पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, ज्यामुळे घरामध्ये सात्विक ऊर्जा ही टिकून राहते. समजा जर घरात कोणी मांसाहार करत असेल तर दत्तभक्तांनी स्वतःच्या भक्तीच्या वेळी मांसाहारापासून पूर्ण अलिप्त राहावे. देवघराची आणि पूजेची जागा स्वच्छ आणि पवित्र ठेवावी. तर शक्य जर तुम्हाला झालं तर मांसाहार स्वयंपाकघरातून दूर किंवा देवघरापासून लांब असलेल्या भागात शिजवावा आणि त्याचं सेवन तुम्ही करावं. स्वतः शाकाहारी राहून इतरांना प्रेमाने शाकाहाराचे महत्त्व पटवून देणे हा तर याच्यावरचा खूप उत्तम असा मार्ग आहे. तर यामुळे काय होतं बघा, मांसाहार आणि भक्ती एकत्र जर केली तर दत्तकृपा आपल्यावर थांबते असं काही नाही, पण भक्तीची गती आणि अनुभव नक्कीच कमी होतात. घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी एक मिश्रित, एक मिक्सड ऊर्जा निर्माण होते. याचा परिणाम हा कुटुंबातील शांतता, प्रगती आणि आरोग्य यावर आपल्याला जाणवू शकतो. दत्तगुरू हे परमदयाळू आहेत. ते कधीच भक्ताचा त्याग करत नाहीत. ते मांसाहार करणाऱ्यालाही प्रेमाने जवळ करतात, पण त्याचवेळी त्याला शुद्ध आणि सात्विक जगण्यासाठी सुद्धा ते प्रेरित करत असतात. भक्ताने हे समजून घेतले पाहिजे की दत्तकृपा म्हणजे केवळ एक भौतिक सुख नाही, तर जीवनात शांती, समाधान आणि आध्यात्मिक प्रगती मिळवणे आहे. आणि त्यासाठी आहार, विचार आणि आचार या तिन्ही गोष्टी शुद्ध ठेवणे हा त्याचा एक राजमार्ग आहे. दत्तभक्ताने आपल्या मनाशी प्रामाणिक राहून हळूहळू मांसाहाराचा त्याग करण्याचा संकल्प करणे आणि त्या दिशेने प्रयत्न करणे हे दत्तगुरूंना सर्वात अधिक प्रिय आहे. आणि त्याच प्रयत्नातून त्याला खऱ्या भक्तीचा अनुभव येतो आणि दत्तकृपा त्याला पूर्णपणे लाभते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.